आपल्या कहाणीचं नाव आहे खरा त्यागी. एकदा एका राज्यात महाभयंकर दुष्काळ पडला. सतत दोन वर्षे पाऊस न पडल्याने नद्या सरोवरे आटली. झाडांची पाने गळून त्यांचे खराटे बनले. लोकही अन्न पाण्याविना पटापट मरू लागले. परंतु तशाही स्थितीत एका गावचा थोर मनाचा धनिक माणूस आपल्या जवळचे थोडे थोडे धान्य आपल्या गावकऱ्यांना देऊन त्यांना कसेबसे जगवीत होता. पण अखेर त्याच्या जवळचेही धान्य संपले आणि स्वतः त्यालाही भुकेने मरण आले. तो मेल्यावर गावकऱ्यांनी त्याचे घर शोधून काढले तेव्हा त्यांना त्या घराच्या एका कोपऱ्यात धान्याने भरलेले पोते आढळले. घरात धान्याचे भरलेले एक पोते शिल्लक असताना हा थोर मनाचा माणूस अन्नाविना भुकेने तडफडून का मेला असा त्यांच्यापुढे प्रश्न उभा राहिला. त्यांनी ते पोते उघडले वर त्यात त्याने पुढील चिठ्ठी लिहून ठेवली होती. हे धान्य जर मी गावकऱ्यांना वाटले तर फार तर त्यांना आणखी एक दिवस पुरेल व पुन्हा त्यांच्यापुढे अन्नाचा प्रश्न उभा राहील. म्हणून मी त्यांच्यात हे धान्य वाटले नाही किंवा त्यातील मूठभर अन्न शिजवून मीही खाल्ले नाही. सुदैवाने पाऊस सुरू झाला तर लोकांपाशी शेतात पेरणी करायला धान्य नसल्यामुळे शेती पेरणीविना राहतील आणि लोक पुढच्या वर्षी उपासमारीत सापडतील. म्हणून हे धान्याने भरलेले पोते मी फक्त शेतामध्ये पेरणी करण्यासाठी राखून ठेवले आहे. त्या थोर मनाच्या माणसाचा तो असीम त्याग पाहून गावकऱ्यांचे डोळे अश्रूंनी भरून गेले. धन्यवाद.